सर्वोच्च न्यायालयामध्ये जे आमचं राजकीय आरक्षण रद्द झालेलं आहे, ते आरक्षण रद्द ज्या कारणांमुळे झालं ती सर्व कारणं राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने कोर्टासमोर मांडावी, म्हणजे जेणेकरून आम्हाला आमचं आरक्षण परत मिळालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आजचा आमचा जो रस्ता रोको झालेला आहे हा नाशिक शहर, जिल्हा आणि महाराष्ट्रात संपूर्ण बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. हेच आंदोलन पुढे रस्त्यावरच कायम राहील. हे आंदोलन रस्त्यावर आम्ही लढत असताना आमचे नेते भुजबळ साहेब हे राज्य सरकार आणि न्यायालयीन लढाई ही तिकडे लढत आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली इकडे रस्त्यावर हे आंदोलन चालू आहे.
हे आरक्षण OBCच्या मागण्यासाठी आरक्षण आहे. आमचे नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेब मंत्रिमंडळात जरी असले तरी OBCच्या मागण्या मंत्रिमंडळात ते लावून धरतात, परंतु मुलगा रडल्याशिवाय आईला दूध पाजत नाही. त्यामुळं आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरक्षण रद्द झालेलं आहे त्याचा लढा आम्ही रस्त्यावर उतरून आज देत आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेतील आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं आहे. त्यांची एक अशी त्यात टाकलेलं आहे त्यांनी किंवा जनगणना नसल्यामुळं आम्ही आरक्षण रद्द करतोय, परंतु 2011 साली ही जनगणना झालेली आहे आणि केंद्र सरकार ही जनगणना दाबून ठेवतंय. म्हणून आमचा या OBCच्या मतावर जे केंद्र सरकार आलेलं आहे, राज्य सरकार आलेलं आहे, यांनी OBCची गणना तात्काळ करावी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरक्षण पूर्ववत करावं, यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आज रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. यावरच न थांबता आम्ही मुंबईला पायी मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. जवळपास मॅक्झिमम 60,000 सदस्य, नगरसेवक, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, सरपंच हे 60,000 पदं रिक्त होत आहेत या आरक्षणाच्या धोक्यामुळं आणि भविष्यात सामाजिक शैक्षणिक देखील कमी होण्याची भीती वाटते आम्हाला, त्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहोत.